नमस्कार विद्यार्थी मित्र, कुरुक्षेत्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल दांडगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्र, OBC, VJNT, SBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेची जी काही अपडेट आहे ती तुम्हाला या व्हिडिओ अंतर्गत मी देणार आहे. विद्यार्थी मित्र, मागच्या वेळेस जेव्हा मी समाज कल्याण कार्यालय विश्रांतवाडी पुणे येथे भेट द्यायला गेलो होतो आणि तेव्हा त्यांना विचारलं होतं की ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना सुरू झाली का, तेव्हा ते म्हटले होते की अजून आमच्याकडे अर्जाचा नमुना आलेला नाही, त्यामुळे अजून आम्ही फॉर्म सुरू केलेला नाही. पण विद्यार्थी मित्र, आता GR सुद्धा आलेला आहे, अर्जाचा नमुना सुद्धा आलेला आहे, त्यामुळे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेसाठी 2024-25 या वर्षाकरिता आता फॉर्म मागवले जात आहेत. आता विद्यार्थी मित्र, हा जो तुम्ही स्क्रीनवर फॉर्म बघू शकता, हा फॉर्म तुम्हाला कुठं मिळणार, तर बघा telegram चॅनलवर मी हा फॉर्म आणि GR सुद्धा सेंड केलेला आहे. तुम्हाला जर हा अर्ज पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला telegram चॅनलची आपली लिंक दिलेली आहे. telegram channel join करा आणि हा फॉर्म तिथून डाउनलोड करा, प्रिंट करा, भरा आणि कार्यालयाला जमा करा. आता हा फॉर्म कसा भरायचा हे या व्हिडिओ अंतर्गत मी तुम्हाला सांगणार आहे. हा फॉर्म कुठं जमा करायचा आहे ते तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्र, हा फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे, फर्स्ट इयरचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी असं सांगितलेलं आहे की 20 ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे आणि जे second year, third year, fourth इयरचे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी असं सांगितलं आहे की 15 जुलै ही शेवटची तारीख आहे. पण मी तुम्हाला सांगतो की डेट नक्कीच वाढणार. ही जी काही फॉर्म भरण्याची डेट आहे ही नक्कीच वाढणार आहे, कारण अजून बहुतेक विद्यार्थ्यांच्या सायन्स फील्डच्या विद्यार्थ्यांच्या अजून ॲडमिशन झालेल्या नाही आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. त्यामुळे लक्षात घ्या की जे 12वी नंतरचं शिक्षण घेत आहेत, म्हणजे BA असो, BSc असो, BCom असो, MA असो, MSc असो, MBA असो, इंजिनिअरिंग असो, हे 12वी नंतर जे शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. 12वीच्या किंवा 11वीच्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना नाही. ही माहिती तुमच्या लक्षात असू द्या. आता हा फॉर्म कसा भरायचा ते मी तुम्हाला सविस्तरपणे समजावून सांगतो आणि हा फॉर्म कुठे जमा करायचा ते पण सांगतो. आणि हा फॉर्म कुठे घ्यायचा आहे तुम्हाला, तर telegram चॅनलला मी ऑलरेडी हा फॉर्म सेंड केलेला आहे. telegram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेली आहे, ते telegram channel join करा. विद्यार्थी मित्रो, इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जाती व विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सावित्रीबाई फुले आधार योजनेसाठी सन 2024-25 वर्षाकरिता फॉर्म मागवले जात आहे आणि हा अर्जाचा नमुना जो आहे तो अशा प्रकारचा आहे. आता विद्यार्थी हो, तुम्हाला जर हा फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही काय करायचं की इथं ही जागा तुम्हाला दिसते आहे का, तर इथं तुम्हाला तुमचा फोटो द्यायचा आहे, इथं तुम्हाला तुमचा फोटो चिपकवायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर आवेदनपत्र भरण्यापूर्वी ते काळजीपूर्वक वाचून भरावे, ठीक आहे. कार्यालयाने भरावयाची माहिती. आता ही फ्रंट पेजवर तुम्हाला जी माहिती दिसत आहे बघा, आवेदनपत्रक, गुणवत्ता यादीतील क्रमांक, गुण, टक्केवारी, तर हे जे काही आहे ना ते कार्यालयाने भरावयाची माहिती आहे, तर हे कार्यालय तुमची माहिती भरेल. त्यानंतर खाली तुम्हाला लिहायचं आहे की प्रति सहाय्यक संचालक इतर बहुजन मागास कल्याण जे काही ते विभाग आहे आणि ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही शिक्षण घेतायत तुमचं, त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. बघा, मागे एका विद्यार्थ्यांना कमेंट बॉक्समध्ये लिहिलं की सर मी अमरावतीचा आहे आणि पुण्यामध्ये शिक्षण घेत आहे, तर मी ना माझा फॉर्म अमरावतीला जमा करायचा आहे काय, तर हे असं जर तुम्ही करत असाल तर मग धन्य आहे.
विद्यार्थी मित्र, तुम्ही जर समजा पुण्यामध्ये शिक्षण घेताय तर तुमचा फॉर्म तुम्ही पुण्याला जमा करायचा आहे, समजलं का? ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही शिक्षण घेताय त्या जिल्ह्याच्या समाज कल्याण कार्यालयाला तुम्हाला जायचं आहे आणि तिथं तो फॉर्म जमा करायचा आहे. ठीक आहे. महोदय, मी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचा लाभ घेण्यासाठी माझे आवेदनपत्र सादर करीत आहे. आवेदनपत्रात नमूद केलेली माहिती माझ्या माहितीनुसार खरी आहे. मी सदर योजनेच्या सर्व अटी व शर्ती पूर्णपणे वाचलेल्या असून मला अवगत झाल्या आहेत. या योजनेचा लाभ मिळाल्यास मी सदर योजनेसाठी लागू असलेल्या नियमांचे अटीचे कसोशीने पालन करीन अशी मी हमी देत आहे. मी खोटी माहिती व कागदपत्रे देऊन लाभ घेतल्यास किंवा शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण न केल्यास अथवा नोकरी व व्यवसाय करीत असल्यास आणि इतर मार्गाने या योजनेचा लाभ घेऊन गैरवापर केल्याचे निदर्शनास आल्यास मी कारवाईस पात्र राहील. तसेच सदर योजनेच्या अंतर्गत मला मिळालेली रक्कम 18% व्याजासह शासनाला परत करेन याची मला जाणीव आहे. जर तुम्ही चुकीच्या मार्गाने जर कधी ही स्कॉलरशिप घेतली तर तुम्हाला 18% व्याजासह ही रक्कम शासनाला परत करावी लागेल. 18% कमी नसते बरं का, आधीच सांगतो. 18% व्याजासह शासनाला ही रक्कम तुम्हाला परत करावी लागेल. त्यामुळे जो योग्य मार्ग आहे त्या योग्य मार्गाने जर तुम्ही शिक्षण घेत असाल तर तुम्ही हा फॉर्म भरा आणि योग्य मार्गाने ही स्कॉलरशिप घ्या, मार्गाने ही स्कॉलरशिप घ्या. ठीक आहे. खाली आपला विश्वासू किंवा आपली विश्वासू, तिथं तुमचं इथं अर्जदाराची स्वाक्षरी करायची आहे, इथं तुमचं नाव लिहायचं आहे, इकडे स्थळ लिहायचं आहे, कुठचं स्थळ आहे, दिनांक लिहायचा आहे, अर्जदाराचे नाव, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक हे तुम्हाला माहिती टाकायची आहे. बघा, अर्जदाराचे नाव, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक ही माहिती टाकायची आहे. त्यानंतर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेकरिता करावयाच्या अर्जाचा नमुना, अर्जदाराची माहिती, अर्जदार विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव, आधी आडनाव टाकायचं, नंतर स्वतःचं नाव, नंतर वडिलांचे नाव. अशाच प्रकारे वडिलांचं पूर्ण नाव तुम्हाला टाकायचं आहे, आडनाव, वडिलांचे नाव, ठीक आहे, ठीक आहे, आणि त्यांच्या वडिलांचे नाव. अर्जदार विद्यार्थ्यांनी विवाहित असेल तर पतीचे नाव, जर ती विद्यार्थिनी ही विवाहित असेल तर तिने पतीचं नाव टाकायचं, आईचे पूर्ण नाव टाकायचं, जात किंवा प्रवर्ग तुमचा कोणता आहे, OBC, VJNT, SBC यापैकी कोणत्या इथून तुम्ही फॉर्म भरत आहे, तुमचा जात व प्रवर्ग. आता समजा तुम्ही OBC मधून एखाद्या जातीचे असाल तर जातीचं नाव लिहायचं आणि बाजूला OBC category लिहायची. ठीक आहे. अर्जदाराचे मूळ राहण्याचे ठिकाण व पत्रव्यवहाराचा पत्ता, ठीक आहे, पिनकोडसह, पिनकोड पण टाकायचा. हा, तुमच्या घराचा क्रमांक बघा, प्रत्येक घराला क्रमांक दिलेला असतो, तुमच्या घरी कॉल करा, तुमच्या वडिलांना आईला कॉल करून तुम्ही घराचा क्रमांक विचारून घ्या. रस्ता गल्लीचं नाव टाकायचं, जवळची एखादी खूण, गाव शहर तुमचं कोणतं आहे, तालुका कोणता आहे, जिल्हा कोणता आहे, हा तुमचा मूळ ॲड्रेस आणि पिनकोड क्रमांक टाकायचा, पत्रव्यवहारासाठीचा आहे. त्याच्यानंतर उपविभागीय अधिकारी, उपजिल्हाधिकारी यांनी दिलेला रहिवासी दाखला, त्याचा तुम्हाला क्रमांक टाकायचा आहे, दिनांक टाकायचा आहे, त्यावर कोणता दिनांक आहे ते. त्याच्यानंतर कार्यालयाचे नाव टाकायचे आहे. तुम्हाला हा जो काही दाखला मिळालेला आहे ना, रहिवासी दाखला, तो तुम्हाला तिथं जोडायचं आहे आणि त्याचं इथं तुम्हाला माहिती पण टाकायची आहे. अर्जदाराचा मोबाईल क्रमांक, इथं मोबाईल क्रमांक टाकायचा, ठीक आहे. अर्जदार दिव्यांग आहे किंवा दिव्यांगत्वाचा प्रकार, इथं तुम्ही जर ते असाल तर तिथं तुमचा ते प्रकार आणि ते काही ते टाकायचं, ठीक आहे. जातीच्या दाखल्याचा तपशील, अर्जदाराने जिल्ह्यातून जातीचा दाखला काढला आहे त्या जिल्ह्याचे नाव, प्रमाणपत्र क्रमांक टाकायचं तुमच्या कास्ट सर्टिफिकेटचं, त्याच्यानंतर जारी केल्याचा दिनांक, जात, गाव, तालुका, जिल्हा ही माहिती टाकायची. आधार कार्डचा तपशील टाकायचा आहे तुम्हाला, अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक, आधार कार्डवरील पत्ता टाकायचा आहे, ठीक आहे. समोर बँकेचा तपशील, राष्ट्रीयकृत किंवा शेड्यूल बँकेचे जे काही नाव असेल ते नाव, त्याची शाखा, खाते क्रमांक, IFSC code तुमचा, त्याच्यानंतर बँक खाते आधार कार्डशी संलग्न केल्याबाबतचा पुरावा. हा रे बा, तुमचं जे आधार कार्ड आहे ते बँकेशी तुमचं संलग्न असलं पाहिजे तरच तुम्हाला डायरेक्ट DBT समजते ना, DBT कशाला म्हणतात, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तुम्हाला डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये जर पैसे पाहिजे असेल तर तुमचं जे बँक खातं आहे ते आधार कार्डाशी संलग्न असलं पाहिजे, ठीक आहे. इथं तुम्हाला आधार संलग्न पावती आहे की नाही ते तिथं लिहायचं. ऑनलाईन स्टेटस तपासणी केल्याची प्रत जोडायची, ते ऑनलाईन स्टेटसद्वारे पण तुम्हाला पाहता येते, त्याचा स्क्रीनशॉट काढून पण तुम्ही लावू शकता. प्रवेशित विद्यार्थ्याची माहिती, ज्या विद्यालयात अर्जदाराने प्रवेश घेतलेला आहे त्या महाविद्यालयाचे नाव, महाविद्यालयाचा पत्ता, महाविद्यालयाने विद्यार्थ्यास दिलेला प्रवेश नोंदणी क्रमांक, एक नोंदणी क्रमांक दिलेला असतो तुम्हाला महाविद्यालयानं, सर्वसाधारण नोंदवहीतील नोंद क्रमांक, ओळखपत्र तुमचं, ठीक आहे. त्यानंतर प्रवेशित अभ्यासक्रमाची माहिती, अभ्यासक्रमाचं नाव, ठीक आहे, प्रवेशित वर्ष, पहिले आहे, दुसरे आहे, तिसरे आहे, चौथे आहे, पाचवे आहे, इथं टाकायचं. प्रवेश दिनांक, अभ्यासक्रमाचा कालावधी, किती वर्षाचा तुमचा अभ्यासक्रम आहे त्याचं टाकायचं. अभ्यासक्रम तुमचा पदवी आहे, पदविका आहे की पदव्युत्तर आहे, ठीक आहे, हे टाकायचं. त्यानंतर गुणांची टक्केवारी, आता तुम्हाला तुमच्या 10वीचे टक्के, 12वीचे टक्के आणि पदवीमध्ये जर तुम्ही पदवीनंतरसाठी जर फॉर्म भरत असाल तर पदवीचे टक्के इथं तुम्हाला भरायचे आहे, ठीक आहे. पुढे जाऊया. गुणांच्या ऐवजी ग्रेडेशन असल्यास ग्रेडेशननुसार येणारी टक्केवारी टाकावी. बघा आता कसं आहे, काही विद्यार्थ्यांना ग्रेड असतात तर त्या ग्रेडनुसार जी काही टक्केवारी येते ती टक्केवारी तुम्हाला टाकायची आहे, जे लागू नसेल ते खोडावे, ठीक आहे. अर्जदाराने आता हे OBC, SBC, VJNT कोणत्या याच्यातून फॉर्म भरलेला आहे, शिक्षण शुल्क परीक्षा शुल्क योजनेचा लाभ घेतला आहे का, जर तुम्ही इतर कोणत्या शिष्यवृत्तीचा लाभ घेतलेला आहे का तिथं होय, नसेल घेतला तर नाही, घेतलेला असल्यास त्याचा युजर ID क्रमांक, अर्जदाराच्या पालकाची माहिती टाकायची आहे, पालकाचे पूर्ण नाव, पालकाचे अर्जदाराशी नाते, पालकाचा व्यवसाय, जेथे व्यवसाय करतात तेथील पत्रव्यवहाराचा पत्ता, पालकाचे मागील वर्षाचे वार्षिक उत्पन्न, तहसीलदार यांनी दिलेले प्रमाणपत्र, जेथे सेवा करीत असतील तेथील कार्यालय प्रमुखाने प्रमाणित केलेल्या वार्षिक वेतन प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत जोडावी.
आता तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे, तुमचं म्हणजे वडिलांचं, तर ते इथं तुम्ही रुपयामध्ये लिहायचं आणि वर्ष टाकायचं. आता विद्यार्थी मित्र, जर तुम्ही आतापर्यंत इन्कम सर्टिफिकेट काढलं नसेल तर येत्या 2-3 दिवसामध्ये तुमचं इन्कम सर्टिफिकेट काढून ठेवा, ठीक आहे. ते इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला या फॉर्मसोबत जोडावं लागेल. आणि बघा कसं असते, वर्ष असते ना ते, किती म्हणतो आपण ते, 31 मार्च ते 1 एप्रिल, 1 एप्रिल नाही नाही 1 एप्रिल ते 31 मार्च असं असते ना, तर ते असं वर्ष असते ना आपलं आर्थिक वर्ष, त्यानुसार तुमचं आता या वर्षाचं म्हणजे या वर्षाचं तुमचं जे आहे ते इन्कम सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. वडील जिवंत नसल्याचे त्यांचे मृत्यूचे प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत जोडावी. जर काही विद्यार्थ्यांचे वडील जिवंत नसतात तर मग त्यांनी त्यांची जी मृत्यूची जी साक्षांकित प्रत आहे ती जोडावी. मी दिलेली माहिती खोटी आढळल्यास किंवा माझ्या पाल्याने शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण न केल्यास अथवा नोकरी व व्यवसाय करीत असल्यास आणि इतर मार्गाने या योजनेचा लाभ घेऊन गैरवापर केल्याचे निदर्शनास आल्यास माझ्या पाल्याचा सदर योजनेचा मिळत असलेला लाभ रद्द होईल याची मला जाणीव आहे. तसेच अशा प्रकरणी माझ्या पाल्यास मिळालेली रक्कम 18% व्याजासह मी शासनास परत करीन अशी लेखी हमी देत आहे. आता इथं तुमचे जे वडील आहे, तुमचे जे आपलं आपण म्हणू की जे पालक आहे त्यांचं तिथं हे त्यांची स्वाक्षरी इथं हवी आहे, पालकांची स्वाक्षरी तुम्हाला द्यावी लागेल इथं. त्यानंतर स्थळ, दिनांक, साक्षीदाराचं नाव, इथं 2 तुमचे साक्षीदार टाकावे लागतील आणि त्या साक्षीदारांची स्वाक्षरी पण तुम्हाला घ्यावी लागेल, ठीक आहे. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेच्या अर्जासाठी शैक्षणिक संस्थेने द्यावयाची माहिती. आता तुमची जी काही शैक्षणिक संस्था आहे, सपोज तुम्ही फर्ग्युसन कॉलेजमध्ये किंवा सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीमध्ये तुमची ॲडमिशन घेतलेली आहे, तर तुमची जी शैक्षणिक संस्था आहे ती ही माहिती देणार आहे. विद्यार्थ्याचे नाव, विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेल्या शैक्षणिक संस्थेचे नाव व पूर्ण पत्ता हे तर तुम्हालाच द्यावं लागेल म्हणा. महाविद्यालय कोणत्या विद्यापीठाशी संलग्न आहे, अर्जदाराने आपल्या महाविद्यालयात कोणत्या अभ्यासक्रमास प्रवेश घेतलेला आहे त्याचा कालावधी, महाविद्यालयास सक्षम प्राधिकाऱ्याने मान्यता दिल्याच्या आदेशाचा क्रमांक व दिनांक, महाविद्यालयाचा पत्ता, महाविद्यालय व्यवस्थापित प्रकार शासकीय, शासकीय अनुदानित, खाजगी अनुदानित, खाजगी विना अनुदानित, हे तुम्हाला ही माहिती द्यायची आहे तिथं. महाविद्यालयाचा ई स्कॉलरशिपचा युजर ID क्रमांक, ठीक आहे, विद्यार्थ्याचा प्रवेश नोंदणी क्रमांक, जनरल रजिस्टर नोंदणी क्रमांक, विद्यार्थ्याच्या प्रवेशाबाबतची माहिती, अभ्यासक्रमाचे नाव, प्रवेशित वर्ष, प्रवेशित वर्ष दिनांक, अभ्यासक्रमाचा कालावधी किती वर्षाचा कालावधी आहे, व्यावसायिक बिबर, व्यावसायिक ते तुम्हाला तिथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं हे जे काही प्रकार आहे, अनुदानित, विना अनुदानित, अभ्यासक्रम कोणता आहे, पदवी, पदविका, पदव्युत्तर, इतर असल्यास नोंद करावी, ठीक आहे. आपल्या महाविद्यालयात प्रवेश घेताना सादर केलेल्या गुणपत्रिकेनुसार त्यात इयत्ता 12वीत परीक्षेत मिळालेले गुण टक्केवारी, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला डबल व्हेरीफाय होणार आहे. कॉलेजमध्ये तुम्ही जेव्हा ॲडमिशन घेताय तेव्हा तुम्ही किती टाकलेले आहेत आणि तिकडे किती टाकलेले आहेत हे सगळं तुमचं व्हेरीफाय होईल. इयत्ता 12वीचे गुण टक्केवारी, ठीक आहे, इयत्ता पदवीचे गुण टक्केवारी. अर्जदाराने आपल्या महाविद्यालयामार्फत आणखी कोणत्या शिष्यवृत्तीसाठी अर्ज सादर केला आहे का, ठीक आहे. अर्जदाराने आपल्या संस्थेत प्रवेश घेण्यापूर्वी कोणत्या शैक्षणिक संस्थेत शिक्षण घेतले होते त्याची माहिती, ठीक आहे. कोणत्या शिक्षण संस्थेत याच्या अगोदर अर्जदाराने आपल्या संस्थेत प्रवेश घेण्यापूर्वी कोणत्या शैक्षणिक संस्थेत शिक्षण घेतले होते याची माहिती. आता तुम्ही काही विद्यार्थी युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे आणि ते फर्ग्युसनचे आहे, मग त्यांनी त्यांची अगोदरची संस्था कोणती होती? फर्ग्युसन कॉलेज होती, ठीक आहे. अर्जदाराने कोणत्या कोट्यातून प्रवेश घेतला आहे? शासकीय quota, management quota, CAP, sponsored quota, minority, FWS, ठीक आहे. तुम्ही कोणत्या कोट्यातून ॲडमिशन घेतली आहे तिथं टाकायचं. त्यानंतर स्थळ आणि दिनांक, इथं शिक्का कोणाचा, मुख्याध्यापक किंवा प्राचार्य, तुमचे जे काही हेड असतील त्यांचा तिथं शिक्का लागेल. ओके. आता विद्यार्थी मित्रो, हे मूळ प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचे नाही आहेत, इथं तुम्हाला झेरॉक्स लावायचे. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेसाठी सोबत खालील प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती तुम्हाला जोडवायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला झेरॉक्स लावायची आहे. एक, तुमचा जातीचा दाखला, महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचं तुमचं डोमेशियल, ठीक आहे, आधार कार्डची तुमची प्रत, बँक खाते उघडण्याचा पुरावा म्हणून पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत, बँक स्टेटमेंटची प्रत किंवा रद्द केलेला चेक, यापैकी कोणतंही चालेल, ठीक आहे. तहसीलदारापेक्षा कमी दर्जा नसलेला महसूल अधिकारी यांनी दिलेलं इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. विद्यार्थी दिव्यांग असल्यास त्याचे प्रमाणपत्र, 12वीची पदवी परीक्षेचे गुणपत्रक, जर समजा तुम्ही 12वीच्या बेसवर भरत आहात तर 12वीची तुमचे गुणपत्रिका लागेल आणि जर पदवीचं याच्यावर भरत असाल तर पदवीची परीक्षेचे गुणपत्रक लागेल. विद्यार्थ्याचे बोनाफाईड सर्टिफिकेट, ठीक आहे. विद्यार्थिनी विवाहित असल्यास ते पतीचा उत्पन्नाचा पुरावा, बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न केल्याबाबतचा पुरावा, विद्यार्थ्याने कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतला नसल्याचे शपथपत्र, ठीक आहे, हे तुम्हाला शपथपत्र पण जोडावं लागेल. स्थानिक रहिवासी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र तुम्हाला जोडावे लागेल. विद्यार्थी सध्या जेथे राहतो त्याबाबत पुरावा, म्हणजे सध्या कुठं राहत आहेत तुम्ही, खाजगी वसतिगृह, भाडे कारनामा, इलेक्ट्रिक बिल, घर टॅक्स पावती इत्यादी, ठीक आहे, तुम्हाला ते जोडावं लागेल. महाविद्यालयाची उपस्थिती प्रमाणपत्र, ते तुम्हाला 75% तुमची उपस्थितीचं ते प्रमाणपत्र आहे ते पण तुम्हाला जोडावं लागत असते. सत्र परीक्षेच्या निकालाची प्रत आणि इतर आवश्यक कागदपत्र जर काही असले तर ते तुम्हाला जोडावे लागतील. इथं तुमच्या अर्जदाराची स्वाक्षरी व पूर्ण नाव, इथं तुमचं पूर्ण नाव टाकायचं. त्यानंतर हे RTGS साठी विद्यार्थ्यांनी भरून द्यायच्या प्रमाणपत्राचा नमुना. आता विद्यार्थ्याचे नाव खाते पुस्तकानुसार, बँकेचं नाव, शाखेचं ठिकाण, बँक खाते, IFSC code, MICR code, ठीक आहे, तर हे तुम्हाला माहिती भरून द्यायची आहे. तर हा होता तुमचा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेसाठीचा जो फॉर्म आहे तो. हा फॉर्म तुम्हाला कुठं मिळणार आहे तर मी ऑलरेडी सांगितलं तुम्हाला की तुम्हाला मी टेलिग्रामला हा फॉर्म सेंड केलेला आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे टेलिग्राम चॅनल आहे, जे लिंक दिलेली आहे ते टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा आणि हा फॉर्म तिथून डाउनलोड करून प्रिंट करून घ्या आणि हा फॉर्म योग्य प्रकारे भरा. या फॉर्ममध्ये चुका करू नका आणि जे काही डॉक्युमेंट सांगितलेले आहे ते योग्य प्रकारे डॉक्युमेंट जोडायचे, ठीक आहे. आणि हा फॉर्म तुम्ही जे काही आपलं इतर बहुजन जे काही कार्यालय जे आता समजा पुण्यामध्ये असाल तर जे विश्रांतवाडीला आहे तर तिथं जाऊन तुम्ही तो भरायचा. ठीक आहे, जे काही आपलं समाज कल्याण कार्यालय असते तिथं जाऊन तो फॉर्म तुम्हाला द्यायचा आहे. ठीक आहे, तर ही होती तुमच्यासाठीची महत्त्वाची माहिती. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचा लाभ घेता येईल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुमचे प्रश्न काही असतील तर कमेंट सेक्शनमध्ये तुमचे प्रश्न लिहा, त्या प्रश्नांची उत्तर मी व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. ठीक आहे, चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत खेळत अभ्यास करत राहा. धन्यवाद.